तर त्याच्यामध्ये दोन केस होते, जे दोन्ही केस आत मासामध्येच वाढत होते ते. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आता व्हिडिओ टाकून बरेच दिवस होत आहे, एक महिना तरी होत आहे जवळपास. तरी अजून काही ताईच्या कमेंट येतात की ताई व्हिडिओ केव्हापासून सुरू केले. कदाचित यूट्यूब नोटिफिकेशन पाठवत नसेल, गॅप पडल्यानंतर थोडं हे होतंच. माझे सासरे वारले होते तेव्हासुद्धा मी व्हिडिओ टाकणं बंद केलं, तर रेग्युलर यायला बरेच दिवस लागले होते. तर नोटिफिकेशन येता येता येतील सर्वांना. तर तोपर्यंत तुम्ही पण जर काही माझे व्हिडिओ पाहता तुम्ही तर शेअर पण करा, म्हणजे इतरांपर्यंत ते लवकर पोहोचतील. मला जर व्हिडिओ आवडला माझा तर लाईक करा जा आणि कमेंटमध्ये सांगा मला, म्हणजे एक काय म्हणतात ते उत्साह येतो की आपला व्हिडिओ समोरच्याला आवडत आहे, किंवा जर काही चुकतही असलं माझ्या व्हिडिओमध्ये तर तेही बिनधास्त सांगा, म्हणजे चूक सुधारण्याचे सुद्धा एक हे होतं ना की नाही आपला आता इथे चुकत आहे, इथे सुधारणा केली पाहिजे. आणि आता बरेच दिवस झाले व्हिडिओमध्ये गॅप पडल्यामुळे पण रुटीनमध्ये यायलाही वेळ लागतो. तर काही नुसतं एक काय म्हणतात ते तुमच्या लाईक आणि कमेंटमुळे एक प्रोत्साहन मिळतं, तर त्यातलाच भाग असतो एक, बाकी काही नाही. कमेंटने आणि लाईकने असा फायदा वगैरे काही होत नाही. किंवा एका ताईची मागे, एका ताईची नाही तर एका ओळखीच्या ताई आहेत, तर त्यांनी मला सहज विचारलं होतं, मी त्यांना माहिती आहे की यूट्यूबवर व्हिडिओ टाकते मी, तर त्यांनी मला विचारलं की ताई जे लाईक केलं आणि सबस्क्राईब केलं आणि कमेंट जर केली तर काही पैसे कटतात का, म्हणजे असं त्यांनी सहज विचारलं. बऱ्याच गोष्टी अशा असतात की माहिती नसतात, तर तसं काहीही नाही, तुमचे एक रुपयासुद्धा कटत नाही लाईक कमेंट आणि शेअर सबस्क्राईब केल्याने, आणि शेअरही केलं तरीही काहीही पैसे कटत नाही. फक्त एक आम्हाला एक उत्साह येतो की नाही व्हिडिओ चांगला आहे, समोरच्या व्यक्तीला आवडत आहे, तर तेच आहे. तर कमेंट करत जा आणि लाईक करा, म्हणजे असं वाटतं की आपला व्हिडिओ खूप चांगला झालेला आहे. आणि आज आता खूप उशिरा सुरू केला व्हिडिओ, त्याचं कारण तसं आहे, ही जी पापणी आहे माझी उजव्या डोळ्याची, तर मागच्या वर्षी त्या पापणीतला जो एक केस आहे, इतर केस जसे बाहेर असतात पापणीला तसं नाही केलं त्यानं, जो एक केस आहे तो आतल्या आत मासातच वाढून राहिला. मागच्या वर्षी सुरुवातीलाच जेव्हा ते असं वाटलं आम्हाला तर लगेच डॉक्टरांना दाखवलं, कारण कसं डोळ्याचं काम आहे, कोणत्याही गोष्टीत रिस्क नाही घेत आम्ही. तर डॉक्टरांना दाखवलं तर ते म्हणत काही नाही, तो केस आहे तो आतल्या आतच वाढून राहिला. म्हणजे हे जे आहे आपलं वरचं एक फोटो जर काढणं शक्य झालं तर अगदी कमी आहे कॅमेऱ्यामध्ये दिसतं की नाही काय माहिती, तर फोटो काढला तर लावीन मी तुम्हाला की कशा पद्धत असा मस्त टाईप दिसतं ते. तर मागच्या वर्षी त्यांना दाखवलं तर ते म्हणत वाढू द्या याला, थोडासा काही त्रास वाटला तुम्हाला तरच आपण त्याला काढू, नाहीतर राहू द्या, असं काही एवढं टेन्शन घेण्यासारखं नाही. पण आता या 2 दिवसामध्ये काय होऊन राहिलं ते थोडे असे खाज येऊन राहिले त्याला, असं असं वाटतं. आणि रात्री तर मला बराच वेळ झोपच आली नाही, असं खाजवाच वाटत होतं. त्याच्यामुळे आजचा दिवस पूर्ण आळसामध्ये गेला, कारण रात्री झोप नाही झाली चांगली. आणि आज आता संध्याकाळी जायचं आहे दवाखान्यामध्ये अर्जंट, आणि तो केस आहे तो आता डॉक्टर काय करतात ते थोडंसं टेन्शन आहे की नेमकं आता काय करतात, तर तिथे गेल्यानंतरच समजेल. त्याच्यामुळे तेही एक हे होतं डोक्यामध्ये की आता नेमकं काय होतं संध्याकाळी. आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ टाकला तर व्हिडिओची एक वेळ फिक्स करायची होतीच मला, आता आहेच रेग्युलरच रुटीन चालू आहे. तर आपले व्हिडिओ 3 वाजता येतील रोज, कारण मी या काही दिवसामध्ये 1 वाजता टाकून पाहिला, 2 वाजता टाकून पाहिला, तर थोडी घाई होते घरातले कामं, त्याच्यानंतर प्लस व्हिडिओची एडिटिंग जे काही आहे ते सर्व मीच करते. आणि सध्याचे जे या 4-5 दिवसातले व्हिडिओ आहे याची क्लॅरिटी कशी आहे हे पण कमेंटमध्ये सांगा. थोडासा बदल केलेला आहे, जो कॅमेरा आणलेला होता मे महिन्यामध्ये, तर त्याचं आता उद्घाटन झालेलं आहे या 2-3 दिवसामध्ये. तर जे 4Kचे व्हिडिओ आहे ते सध्या शूट करत आहे मी, तर क्लॅरिटी कशी आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे एक काहीतरी समजा चुकलं की सुधारणा, मला थोडंसं आता नवीन आहे कॅमेऱ्यामधून एडिटिंगही थोडा वेळ लागत आहे त्याच्यामुळे. आणि 3 वाजताचं आपलं व्हिडिओ आता रोज 3 वाजता येतील, एखाद्या वेळेसच समजा उशीरपाशीर होईल किंवा एखाद्या दिवशी असं आज तर माझा अजिबातच मूड नव्हता, कारण सगळं लक्ष या डोळ्याच्या याच्यामध्ये होतं की आता काय होतं काय सांगतात डॉक्टर. पण पाहू आता संध्याकाळी काय होतं ते. तर सुरुवात केली आणि आता डॉक्टर नेमकं काय सांगतात, जखम जर झाली तर ती थोडंसं काळजी घ्यायलाही सांगतील, काय सांगतील ते नाही, पण जे काही शिल्लकचे कामं आहे ते उरकून घ्यावे असं वाटतं मला. तर पीठ आहे शिल्लक अजून, पण ते दळण लावणार आहे. त्याच्यानंतर ही थ्रेडिंग जी आहे ती मी आज करून घेणार आहे, मी घरीच करते, एक व्हिडिओ टाकलेला सुद्धा आहे याच्यावर. कारण एकदा हे डोळ्याचं काम झाल्यानंतर मला तरी वाटतं की महिना दीड महिना मी म्हणजे किती वाढले तरी हात नाही लावणार, तर आज ती करून घेणार आहे. एक छोटंसं दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने करते तर, कारण नंतर कमेंट येतात की ताई आम्हाला दाखवा कसं आहे, नवीन येणारे आहेत त्या, तर ते जुने व्हिडिओ काही लवकर सापडत नाही मला तरी, आणि त्याच्यामुळे थोडीशी क्लिप टाकीन. त्यातल्या त्यात आता 4 वाजले, आता 4 वाजतापासून काय काय करावं, आता तर फक्त आरामच केला, व्हिडिओ टाकला आणि आराम केला, कारण काहीच करावं असं वाटत नाही, झोपच नाही झाली रात्री, पूर्ण अशी खाज येऊन राहिली त्याला आता. आणि असं असं वाटत आहे की पू झाल्यासारखं ते. आणि प्रत्येक भागामध्ये भाषा वेगवेगळी असते, त्याच्यामुळे त्याला काय म्हणतात. आता त्या दिवशी मी राळ सांगितली, एक व्हिडिओ केला याचा, धूप केले तर धूप चांगले आहे ते, तर त्याच्यामध्ये राळ सांगितले. आता इकडे राळच म्हणतात सगळीकडे, त्याच्यामुळे दुसरा जो शब्द आहे त्याचा तो काही मला माहिती नाही. तुम्हाला जर कोणाला माहिती असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तिथे त्यांना रिप्लाय तरी देईन की नेमकं काय म्हणतात त्याला, मला काही समजून नाही राहिलं. तर आता सुरुवात केली, पाहू काय काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये, काय होतं हे मला पण माहिती नाही नेमकं काय करणार आहे. पण थोडंसं आवरून जायचा विचार चालू आहे की एक दोन दिवस तरी नंतर मग पाहू आता कसं कसं होतं. जर खूप जखम केली त्यांनी, आग वगैरे झाली तर काही कामही करावं वाटत नाही. तर चला,
2-3 दिवसाचं पीठ शिल्लक होतं, पण म्हटलं दळून ठेवलेलं केव्हाही चांगलं, कारण घरामध्ये पीठ हे आवश्यक पाहिजेच. घरच्या शेतातले गहू आहे, त्याच्यामध्ये टुशाचं प्रमाण थोडं जास्त असतं. उन्हाळ्यामध्ये चाळून त्यातल्या टुशा वगैरे ज्या काही आहे त्या काढून ठेवलेल्या आहेत, पण तरी थोड्या मागे पुढे राहतातच. त्याच्यामध्ये जे खडे असतात काळ्या मातीचे ते पण आहे, आणि ज्या गोळ्या टाकलेल्या असतात त्या पण आहे. कारण उन्हाळ्यामध्ये हे चाळून ठेवले होते मी, निवडून नव्हते ठेवले, आणि जे मोठे मोठे खडे दिसत होते ते काढून टाकले होते, पण काही राहतातच. तर ते चांगले निवडून चक्की लावली, त्याच्यानंतर घरं झाडली, घरं झाडल्यानंतर आता आलेली आहे मी अंगण झाडण्यासाठी. तर या बाजूचं अंगण बरंच मोठं आहे त्याच्या, आणि संध्याकाळची झाडझुडी असतेच, सकाळी असते आणि संध्याकाळी असते, कारण तिकडून येईपर्यंत दिवससुद्धा मावळला असता, आणि दिवस मावळल्यानंतर झाडून वगैरे काढायला काही चालत नाही. त्याच्यामुळे अगोदरच पूर्ण घर अंगण जे काही आहे ते सर्व झाडून घेतलं. त्याच्यानंतर सोफ्याचे जे कवर आहे ते काढून बाहेर टाकले आणि ते कव्हर बदलायचे आहे. तर म्हटलं अगोदर जे काही अर्जंट काम आहे ते पहिले करून घेऊया आणि त्याच्यानंतर सोफा कव्हर चेंज करता येतात मग. तर थ्रेडिंग करायची होती. थ्रेडिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे, घरच्या घरी अगदी सहज होते. याचा जो डिटेल व्हिडिओ आहे ते तर मी टाकलेला आहेच, पण जो धागा आहे थ्रेडिंगचा धागा मिळतो विकत, या धाग्याला माझ्या जवळपास कितीतरी वर्ष झाले, 20 एक वर्ष झाले असतील, अजूनही आहेच तो, लागत नाही जास्त. आणि मध्ये मध्ये मी बाहेरही जात असते आणि कधी घरीही करत असते, म्हणजे असं रेग्युलर नेहमी मी घरीच करते असंही नाही. धागा चांगला गुंडाळून घ्यायचा, जितका चांगला गुंडाळला तितकी चांगली त्याला अशी म्हणजे पटकन ते केस जे आहेत पटकन येतात, वेळ लागत नाही. आणि या पद्धतीने जशी थ्रेडिंग पार्लरमध्ये करतात त्याच पद्धतीने करायचे. आणि काही केस असे थोडे नरम याच्यावर असतात पापणीच्या जवळ, तर ते चिमट्याने काढून घेते, सहज होते, काही जास्तही असं म्हणजे वेळही लागत नाही आणि त्रासही कमी होतो. मी या पद्धतीने करत असते.
घरचे कामं आटपतच होते तर हे आले आणि हे लगेच नंबर लावून म्हणजे लावायलाच गेले, तर दोनच पेशंट होते दवाखान्यामध्ये. तर लगेच तयार केली, लगेच दवाखान्यामध्ये गेले. तर त्याच्यामध्ये दोन केस होते, जे दोन्ही केस आतमासामध्येच वाढत होते, ते म्हणजे बाहेर नव्हते येत. तर डॉक्टरांनी ते जे काही फुंशी वगैरे आलेली होती ती फोडली, ते केससुद्धा काढून घेतले. शक्यतोवर तर पुढचे जे येणारे केस आहेत ते तर आतून येणार नाही म्हणत ते, पण जर आले तर पुढे मग ते ऑपरेशन करावं लागेल, थोडंसं आहे. आणि ते जे केसांचं छिद्र आहे ते पण पॅक करावं लागेल असं डॉक्टर म्हणत होते, पण शक्यतो येणार नाही म्हणत, पण सांगताही येत नाही. तर मलम दिले काही आणि आग भयंकर झाली, पण खूप आग झाली. त्यांनी म्हणजे एकदम असा डोळा ठेवायला लावला आणि लगेच ते खूप आग झाली तेव्हा. तर आता तिकडून आली, अजूनही आग होऊनच राहिली. तर त्यांनी मलम वगैरे दिले काही 4-5 दिवसाच्या, आणि त्याच्यानंतर 2 महिन्याचा एक ड्रॉप दिला. येणार तर नाही म्हणे, पण पाहू आता, त्यांना जर यायचे असले तर मग पुढे काही ना काही करता येईल. तर हा डोळा थोडासा आता जरा असा आग होऊन राहिली याची. आता थोडा वेळ तर काहीच नाही करणं, मस्त आराम करणार आहे. पाहू आता काय काय होतं. तर
डोळ्यामध्ये आग होत होती, पण झोपायचं म्हटलं तर दिवस पण मावळायला आला आणि या वेळेला झोपणं पण चांगलं नसतं. तर म्हटलं काहीतरी काम काढूया. तर सोफा कवर चेंज करायचे होतेच, तर सोफा कवर चेंज केले आणि त्याच्यानंतर संध्याकाळी खिचडीच लावली होती. खिचडीमध्ये कारण स्वयंपाक करायचा म्हणजे जास्त वेळ गॅसच्या जवळ उभं राहावं लागलं असतं, त्याच्यामुळे खिचडीच लावली. आणि आता हा आहे तो दुसऱ्या दिवसची सकाळ आहे. ही मटकीची भाजी केली आणि कणिक चालू होती मळणं पोळ्या करण्यासाठी, सुकी केलेली होती.
आज आता दुसरा दिवस आहे आणि डोळे असे जड पडले होते माझे रात्री, त्याच्यामुळे खूप उशिरा उठले. त्यात डोळा असा थोडा सुजलेला आहे, अजून आग पण होऊन राहिली. पण आता स्वयंपाक करते अगोदर, आंघोळ उशिरा करणार आहे कारण त्यात पाणी पण नको जायला, आणि चेहरा तर शक्य होईल तेवढाच धुईल. आणि भाजी केलेली आहे मटकीची भाजी आणि पोळ्या. तर सुकी भाजी चांगली लागते, रश्श्याची पण चांगली होते आणि सुकी पण चांगली होते याची, पण सुकीमध्ये चांगली चव येते. झाली का झोप? हां. आणि कालचे कामं बरेच बाकी आहे, रात्रीचे भांडे तसेच पडलेले आहे, भांडे नाही घासले रात्री, मग काहीच करावं असं वाटत नव्हतं. तिकडून आल्यानंतर खिचडी लावली, तीच होऊन गेली, भांडे तसेच आहे. त्याच्यानंतर कपडे काढून आणलेले होते, त्याच्या घड्या करायच्या बाकी आहे. कालचे जे संध्याकाळचे कामं आहे ते नंतर तसेच राहिले, कारण त्यांचं अचानक घरी आले लगे दोनच पेशंट होते. आम्ही गेल्यानंतर काय 5 मिनिटामध्येच तर आमचं काम झालं. त्याच्यामुळे नंतरचे कामं जे राहिले ते आता आज आता निवांत होतील, पण पहिले आता स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर पाहू काय काय होतं. तर आणि याचं सुरू झालं आता. रिचीचं नाव रिची आहे, बऱ्याच जणी रुची म्हणतात, तर रुची नाव नाही त्याचं, रिची आहे. आणि चालूच असतं घरात दिवसभर. बऱ्याच जणींना खूप आवडतो तो आणि हुशार आहे, खरंच आहे हुशार, सर्व समजतं. एक दोन ताईच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या मागे की ताई किचनमध्ये, पण किचनमध्ये काय तो घरामध्ये कशालाच तोंड लावत नाही, त्याचं खाण्याकडे लक्ष नसतं, फक्त खेळणं आणि दिवसभर झोपणं. खाणं फक्त त्याला त्याची पेडिग्री ठेवलेलीच असते, भूक लागली तेव्हा तो त्याची पेडिग्री खाऊन येतो आणि वाळलेल्या पोळ्या आवडतात त्याला. बाकी घरामध्ये तो कशाला तोंडही लावत नाही आणि कशाकडे त्याचं लक्षही नसतं. त्याच्यामुळे तो सगळ्या घरात, म्हणजे आम्ही बाहेर जरी असलो आणि तो जर घरात असला तर आम्हाला असं टेन्शन राहत नाही की रिचीने याला तोंड लावलं असेल का, हे काही केलं असेल का. आणि तशाही आपल्या वस्तू ज्या आहेत त्या खाली जास्त नसतातच, ज्या खाण्याच्या वस्तू आहेत त्या फ्रीजमध्ये असतात आणि बाकीच्या सर्व झाकलेल्याच असतात, पण तरीही तो तोंड नाही लावत. त्याच्यासाठी त्याच्या यांनी बॉल आणला, तर तो त्याचा बॉल, त्याची वस्तू तो कोणालाच देत नाही, हात नाही लावायचा म्हणतो.